नमस्कार मराठ्यांनो, सरकार चुकलं, तुम्ही चुकू नका. हे बोलायची वेळ का आली या सर्व गोष्टी टप्प्याटप्प्याने सांगतो. सगळ्यात अगोदर सरकार काय चुकलं, कुठे कमी पडलं त्यावर बोलतो. मनोज जरांगे पाटलांसहित लाखो मराठे मुंबईत आले. आपल्या आरक्षणाचा संघर्षाचा लढा ते इथे शांततेत लढतायत. सरकारची एक भूमिका होती, सरकारचं एक काम होतं की आंदोलक आलेत, आंदोलकांसाठी व्यवस्था इथे सुदृढ आणि सक्षम ठेवली पाहिजे, आंदोलकांसाठी काही सोयी सुविधा सुद्धा या ठिकाणी निर्माण केल्या पाहिजे. पण सरकार पहिल्या दिवशी या सर्वच मोर्चांवर पूर्णपणे फेल ठरलं. आंदोलकांचे प्रचंड हाल झाले, व्हिडिओ व्हायरल झाले, अनेक स्तरांमधून या गोष्टीवर टीका केली गेली की आंदोलकांची सरकारने फजिती केली. मग नंतर कालांतराने सरकारने काही काही गोष्टी पुरवायला सुरुवात केली, म्हणजे व्यवस्था पुरवली. पण त्या ठिकाणी सरकारच्या भरोशावर न राहता मराठा समाज, मराठा समाजातील बांधव त्यांनी आपापल्या गावावरून त्यांची शिदोरी आणली. मराठवाड्यातल्या प्रत्येक गावातून, प्रत्येक शहरातून, प्रत्येक जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात अन्नसाठा मुंबईमध्ये पोहोचला आणि दुसऱ्याच दिवशी प्रत्येक मराठ्याच्या पोटाला अन्न मिळालं. अन्न मिळालं, पोटात अन्न असेल तर आंदोलन सक्सेस होऊ शकतं, कारण माणसाला लढायला ताकद लागते, मानसिकदृष्ट्या पण आणि शारीरिकदृष्ट्या पण. मग हे सर्व गोष्टी घडत असताना एक मराठ्यांमध्ये एक आंदोलनाचा उत्साह पाहायला मिळतोय. त्या उत्साहामध्ये काही व्हिडिओज व्हायरल झाले, ज्या व्हिडिओमध्ये मरीन ड्राईव्हवर पोलिसांच्या बॅरिकेड्सवर बसलेली काही तरुण तरुण मंडळी आपल्याला दिसत आहेत. किंवा अगदी कालचीच गोष्ट आहे की एका पत्रकाराने, पत्रकार महिलेने विनयभंगाचा आरोप लावलाय, त्या आशयाची एक बातमी सध्या व्हायरल होते. किंवा काही ठिकाणी मराठा आंदोलकांमधील काही तरुणांकडून वेगवेगळ्या ठिकाणी मुंबईचा मुंबईतल्या वेगवेगळ्या भागात जाऊन त्यांच्या आंदोलनाला किंवा आंदोलकांना न शोभणारी गोष्ट घडताना दिसून येते. तर मित्रांनो, सरकारने तुमची फजिती करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला असेल, पण तुम्ही त्या गोष्टीला सकारात्मक वातावरण तयार करून देऊ नका. काही मोजक्या लोकांच्या अशा वागण्यामुळे संपूर्ण आंदोलनावर, आंदोलकांवर या प्रकारचे प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ शकतात. आंदोलकांनाच बेशिस्त ठरवलं जाऊ शकतं. मराठा आंदोलनाचा इतिहास जर बघितला ना तर तो शिस्तबद्धतेचा आहे. तुम्हाला मराठा मोर्चा आठवतो का? राज्यभरात मराठा मूक मोर्चे लाखोंच्या संख्येने निघाले. त्या मूक मोर्चांमध्ये ज्या वेळेला मोर्चा संपून जायचा त्यानंतर त्याच मोर्चातले स्वयंसेवक त्या रस्त्यावर असलेला कचरा साफ करून तो कचरा पेटीत टाकायचे आणि संपूर्ण शहर साफ करायचे. आणि त्यावेळेला या मराठा मूक मोर्चांची प्रशंसा अख्ख्या देशभरात झाली होती. आताच आझाद मैदानाला जाऊन आलो.
मुंबईच्या सी एस एम टी परिसरात गेलो. मुंबईचा सी एस एम टी परिसर हा महाराष्ट्राचं किंवा मुंबईचं एक हळवं काळीज असं म्हटलं जातं. त्या हळव्या काळजाला आपण अस्वच्छ करू नये, ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. तुमच्यासाठी अन्न त्या ठिकाणी आलंय, तुमच्यासाठी मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे, ते निर्माण मराठा बांधवांनीच केलेलं आहे, सरकारने दिलेलं आहे असं नाहीये किंवा काही सामाजिक संघटनांनी दिलेलं आहे. पण मित्रांनो, आपली एक जबाबदारी आहे की आपण अन्न खातो, आपण अन्न खाल्ल्यावर ते जर उरलं असेल ना तर ते रस्त्यावर फेकण्यापेक्षा कचराकुंडी आहे, डस्टबिन आहेत, मोठमोठ्या गाड्या त्या ठिकाणी कचऱ्याच्या आहेत, त्यामध्ये टाका, रस्त्यावर फेकू नका. काल तिथे गेल्यावर काही ठिकाणी कचऱ्याचे मोठमोठे ढीग दिसले, त्यातून प्रचंड दुर्गंध येत होती, वास येत होता. त्याचा त्रास तुम्हालाच होणार आहे आणि त्यामुळे तुमचं शारीरिक स्वास्थ्य खराब होऊ शकतं. स्वास्थ्य खराब झालं तर आंदोलन सक्सेस कसं करणार, हा संघर्ष कसा तुम्ही करणार, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. म्हणून मुंबईतील अनेक ठिकाणी तुम्ही अन्न तुमच्यापर्यंत येतंय, तुम्ही जेवण करताय, तुम्ही पाणी पिताय, पाणी पिलेल्या बॉटल सुद्धा तुम्ही रस्त्यावर फेकू नका, उघड्यावर फेकू नका. तुम्ही त्या सर्व कचरापेटीत टाका. जेवण केलेलं अन्न, उरलेलं अन्न त्या कचरापेटीत टाका. आणि या सर्वांमध्ये एक गोष्ट त्या आंदोलनातील नियोजन समितीला एक विनंती करायची आहे. जरांगे पाटलांनी मुंबईत येण्या अगोदर अनेक इंटरव्ह्यूज मधून स्वयंसेवकांची अमुक अमुक संख्या सांगितली होती. तेवढे स्वयंसेवक असतीलही, ते त्यांच्या परीने काम करतही असतील, पण मला आंदोलन समितीला एक आंदोलन सांभाळणाऱ्या एका मॅनेजमेंट टीमला एक विनंती करायची आहे की मुंबई महानगरपालिकेने काही स्वच्छता कर्मचारी पुरवले, ते जर कमी पडत असतील तर आपले स्वयंसेवक त्यांच्यामध्ये टाका. स्वच्छता कशा प्रकारे जास्तीत जास्त राहील याची काळजी घ्या, कारण स्वच्छता राहील तर स्वास्थ्य राहील आणि स्वास्थ्य राहील तर संघर्ष होईल, संघर्ष होईल तर आरक्षण लवकर मिळेल. म्हणून तुम्हाला तुमच्या गरजवंत मराठ्यांच्या आरक्षणाचा लढा जर तडीस न्यायचा असेल, आरक्षण मिळवायचं असेल तर या सर्व गोष्टी ही शिस्त पाळा, ते आंदोलन सक्सेसफुल ठरवा. सरकार चुकलंय, सरकार कदाचित तुमची फजिती करत असेल, पण तुम्ही सरकारच्या त्या वागणुकीला सकारात्मक किंवा पोषक वातावरण निर्माण करून देऊ नका. तुमच्याकडून होईल तेवढं सकारात्मक योगदान त्या आंदोलनात द्या. तुमच्यामुळे, तुमच्या एखाद्या कृतीमुळे, तुमच्या वागणुकीमुळे संपूर्ण समाज बदनाम होता कामा नये. हे आंदोलन फक्त महाराष्ट्रासाठी नाही तर देशासाठी आदर्श ठरेल, कारण देशामध्ये असे अनेक आंदोलनं झालीत जे आंदोलन करत असताना त्यांना गालबोट लागली, जाळपोळ झाली, हाणामारी झाली, वेगवेगळ्या घटना घडल्या, मानवतेला लाज वाटेल अशा घटना घडल्या, पण मराठ्यांनी तसं केलेलं नाही. मुंबईकर नाराज झाला नाही, मुंबईकर खुश आहे, मुंबईकराला आपलीशी माणसं वाटतायत तुम्ही आला आहात तर. ही गोष्ट बनवून ठेवा. मोजक्या लोकांमुळे जर काही गोष्टी चुकीच्या होत असतील तर त्यांना थांबवा. ते जर तुमच्या परिसरातले असतील, तुमच्या गावातले असतील तर त्यांना तुम्ही शिस्त शिकवली पाहिजे. बाकी तुमचा संघर्षाचा लढा तुम्ही आम्ही सर्व मिळून लढूयात, तुम्हाला त्यात यश मिळो याच अपेक्षेसहित या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.